या ठिकाणी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे एक अत्यंत महत्वाचा मुद्दा प्रस्तुत करायचा आहे अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे का अगदी दोन मिनिटात मांडतो महत्वाचं आहे का अतिशय महत्वाचा अध्यक्ष महोदय बोला बोला दोन मिनिटात दो बोला सांताक्रुज पोलीस मध्ये सत्तावीस तारखेला अजय पनवेलकर यांनी एक तक्रार नोंदवली त्यांच्या मोबाईलवर फिरत फिरत एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली ती व्हायरल झालेली क्लिप घेऊन ते सांताक्रुज पोलीस स्टेशनला पोहोचले अध्यक्ष मोदय काय होतं या व्हायरल क्लिपमध्ये व्हायरल क्लिपचा जो मजकूर जर आपण ऐकला तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जातीवाद कसा पसरेल एक फार मोठं षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय काय मध्ये म्हटलं गेलंय की एक कोणीतरी इसाम स्वतःच्या मांडीवर पहिलवारासारखा हात मारतो आणि म्हणतो देवेंद्र फडणवीस या देवेंद्र फडणवीसला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वर्तमान उपमुख्यमंत्री यांच्या बाबतीत ही भाषा कोण आहे इसाम पुढे जाऊन म्हणतो फडणवीस तू कितीही आर एस एस चा पुढचा शब्द मला उच्चार उच्चारता येणार नाही अतिशय घानेडे प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे पुढे म्हणतो की देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू काय वाद करायचा तुम्हाला कोणाला पसरायचा दातीवाद ब्राह्मण समजावून निघालात तुम्ही पुढे जाऊन म्हणतात की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि मराठेच राज्य करणार अध्यक्ष मोदय मी स्वतः मराठा आहे मराठ्यांची जेवढी आंदोलन झाली जेवढे मोर्चे झाले शांतताने अध्यक्ष महोदय महत्वाचं पुढे महत्वाचं पुढे देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे अध्यक्ष महोदय आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल हा इसम कोण आहे पोलीस स्टेशन मध्ये माहिती घेतली याच नाव आहे योगेश सावंत माननीय विरोधी पक्ष नेते आपल्याला चिड येईल याचे सगळे संबंध कुठून आहेत याचे, याचे बारामतीहून संबंध आहेत माहिती घेतल्यावर कळलं तिथल्या सिनियर पीआला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे शरद नातेवाईक आहे रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या काय संबंध आहे काय संबंध आहे रोहित पवारचा मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रोहित पवार आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर त्यामुळे मराठा समाजाला बदनाम मराठ्यांचा एकही मोर्चा कधी चुकीच्या मार्गाने गेला नाही शांततेने निघाला पहिल्यांदा आपण पाहिलं की त्या मोर्चामध्ये दगडफेक झाली एसआयटी चौकशी सुरू आहे सगळ सत्य समोर येईल पण जी त्यावेळेस देखील या सभागृहामध्ये दे जी पंधरा वर्ष सदस्य आहे माननीय अध्यक्ष महोदय माहिती येत होती की शरद पवार गटाच्या एका आमदाराच्या कारखान्यात बैठक झाली कोणतो आमदार काय संबंध कुणी दगड पुरवायचंय कुणी ते दगड मारायचे मारल्याच्या नंतर मराठा समाज कसा मंत्र रचलं गेलं अध्यक्ष महोदय अध्यक्ष द्यावं लागेल द्यावं लागेल अध्यक्ष महोदय महोदय साधत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष मोदय रोहित पवार फॉईंटॉम इन्फॉर्मेशनवर बोलता येत नाही इन्फॉर्मेशन वर बोलता येत नाही मी नोंद घेतली मी निर्देश देतो अरे विरोधी पक्षने तुम्ही काय म्हणता म्हणताय रे याची विरोधीपणे दखल घेऊन सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी नाही नाही फाईंड ऑफ प्रोसिजर आहे फाईंड ऑफ प्रोसिजर आहे नहीं। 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 बस, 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 या बस, बसा। बसा। हे असे शब्द कोणत्याही नेमकं कुठल्याही समाजाच्या संदर्भात असं वक्तव्य करणं याला कोणीही मान्य करणार नाही कोणीही पाठिंबा घालणार नाही अध्यक्षामध्ये अरे बोलू तर द्या मी बोललो काय महाराज किती काय तास बोललो हे घेतली निर्देश दिले मी निर्देश दिले मोदय निर्देश दिले मी काय गंभीर अध्यक्ष महोदय तुम्हालाही माहित आहे त्या उदासीन अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी बसलो मला अध्यक्ष महोदय इथे सांगितलं की आपण कुणाचंही नाव घेत असताना आपल्याला नोटीस मिळाली का इथे शरद पवार साहेबांचं नाव असं देण्याची आवश्यकता आहे की नाही ते तुम्ही असं कसं नाव घेताय तुम्ही घरायचं असेल आरोप तर नोटीस द्या रिसर बोला ना पण फाइंड ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एखाद्या नेत्याचं नाव असं घ्यायचं कसं घेता येईल याचा याचा खुलासा त्या ठिकाणी आपण केला गेला पाहिजे अध्यक्ष म्हणून कसे नाव देत असेल मी आता विषयाचे संपवा मी निर्णय दिले आहेत सखोल चौकशी करण्यासाठी मी निर्णय दिले आहेत हे नाव जे घेतले असतील ते करून टाका अध्यक्ष महोदय दोन दोन मिनिट सन्मान विरोधी नेते म्हणाले राम दोन दोन मिनिट अध्यक्ष महोदय म्हणजे माझी त्यांच्याकडनं अपेक्षा ते पहिल्या वाक्यात म्हणाले की कोणी याचं समर्थन करणार नाही किती जातीय असता येईल याचा कळस झाला एक समाज तीन मिनिटात आम्ही संपवू एक समाज तीन मिनिटात संपवू त्याच्या पुढे देवेंद्र फडणवीस तुला संपव अध्यक्ष महोदय तक्रार केली युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याने त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं त्या आता योगेश सावंत सापडला तो योगेश सावंत स्वतः म्हणतो मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद चंद्र गटाचा पदाधिकारी आहे आय टी सेलचा सा। तो सापडला त्याच्यानंतर ज्या सदस्याचं नाव त्यांनी शरद चंद्र पवार गटाचा म्हटलंय शरद पवारांचं नाव नाही घेतलं त्यांच्या पक्षाचं नाव घेतलंय आणि त्यामुळे माननीय विरोधी पक्षनेत्यांना कदाचित हा चेक करा तुम्ही ते बोलले राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र गट हे बोलले अध्यक्ष महोदय रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला अध्यक्ष हो काय संबंध अध्यक्ष दे हो या जातीवाचक शब्दाला उपमुख्यमंत्र्यांना संभव आणि म्हणून आम्ही म्हटलं अध्यक्ष महोदय मराठा समाज शांततेने आंदोलन करतो जारांगे पाटलांच्या आंदोलनाला सुरुवातीपासून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या बाजूनेच भूमिका घेतली ज्या वेळेला आमच्या लक्षात येत आहे यामागे राजकीय हस्तक्षेप आहे बोलवता धनी कोण आहे टपा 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 सगळ्या गोष्टी बाहेर येतात आता त्याचा ऍड्रेस सुद्धा बारामतीच्या मतदारसंघातला योगेश सावंतचा हे काय चालू अध्यक्ष महोदय कोण राष्ट्रवादीचा कोण रोहित पवारांचा संबंध आहे सगळ्या गोष्टींचा अध्यक्ष मोदय आणि म्हणून माझी विनंती आहे चौकशी आता आपण आदेश हा द्यायला पाहिजे की चौकशी मध्ये याच्या मागे योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा रोहित पवारांनी फोन केला होता का त्याचं कारण काय या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष मोदय ही माझी मागणी अध्यक्ष चौकशी करून त्याबाबत जे कोणी दोषी असतील त्यावर योग्य ती कारवाई करावी आपण ज्या पद्धतीनं निर्देश दिलेले आहेत त्यांनी सन्मान्य सदस्य शेलार साहेबांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते सगळे रेकॉर्डवरती आहेत या रेकॉर्ड मध्ये जे जी मागणी केलेली त्या सगळ्या बाबी चौकशीमध्ये समाविष्ट केल्या जातील ठीक आहे पुढे